निभाई थी. साथियों.
मतदारांच्या यादीमधील कथित अनियमिततेचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीतर्फे आज मुंबईत महामोर्चा आयोजित करण्यात आला आहे. या मोर्चामध्ये काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राज ठाकरे यांची मनसे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार असे आघाडीतील पक्ष सहभागी होणार आहेत. मतदारांच्या यादीमध्ये अनेक घोळ असल्याचा आणि एकाच पत्त्यावर शेकडो मतदारांच्या नावाची नोंद झाली असल्याचा आरोप या आघाडीतर्फे करण्यात आला आहे. ही मतदार यादी अद्ययावत होईपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न घेण्याची आघाडीची मागणी आहे. दरम्यान, भाजपा आज महाविकास आघाडीच्या विरोधात मूक आंदोलन करणार आहे. गिरगाव चौपाटी परिसरातील लोकमान्य टिळक उद्यानात हे आंदोलन करण्यात येणार आहे. भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखालील हे आंदोलन केलं जाणार आहे. महाविकास आघाडीला लोकसभेत विजय मिळवला तेव्हा निवडणूक यंत्रणा योग्य होती का आणि विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर निवडणूक अयोग्य, मतदार यादी आणि यंत्रणांवर शंका का घेतली जात आहे, असा सवाल या निमित्ताने भाजपानं केला आहे. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या वतीने दिल्या.